नमस्कार मंडळी, मी कीर्ती गोसावी लिलके. मी गेली दहा वर्ष एक प्रोफेशनल बेकरी चालवते. आज मी तुमच्या सगळ्यांसोबत माझी इंडस्ट्रियल रेसिपी शेअर करते चॉकलेट स्पॉन्ज केकची, जी आपण प्रीमिक्सपासून बनवणार आहे. चला कामाला लागूया. सर्वात आधी आपण अवन प्रीहीटला लावून घेतोय. मी डेक अवनमध्ये खालची कॉईल आणि वरची कॉईल दोन्ही ऑन करते. खालच्या कॉईलचं टेम्परेचर आहे एकशे सत्तर आणि वरच्या कॉईलचं टेम्परेचर आहे एकशे ऐंशी. तुम्ही तुमच्या घरच्या अवनमध्ये किंवा ओ टी जीमध्ये जर केक बेक करणार असाल तर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला तुम्हाला केक बेक करायचा आहे. मी तुमच्यासोबत एक किलो स्पॉन्ज केकची रेसिपी शेअर करते. त्याच्यासाठी मी हे स्टँड मिक्सरच्या भांड्यामध्ये दोनशे दहा ग्रॅम पाणी घेते. याच्यासाठी तुम्ही बीटर पण यूज करू शकता. व्यवस्थित फॉग तयार होईपर्यंत आपल्याला स्टँड मिक्सरला हे पाणी आणि Cake gel फिरवून घ्यायचं आहे. आणि फॉग तयार झाल्यानंतर एक किलो केकसाठी आपण दोनशे साठ ग्रॅम प्रीमिक्स यूज करणार आहे. Cake Concentrate चाळीस ग्रॅम. प्रीमिक्स आणि Cake Concentrate व्यवस्थित मिक्स करून आणि मग आपल्याला स्टँड मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. प्रीमिक्स आपण मीडियम स्पीडला व्यवस्थित फेटून घेणार आहे. प्रीमिक्स व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक टेबल स्पून तेल टाकणार आहे. आता आपलं बॅटर तयार झालंय. त्याच्यासाठी आपण केकचे टीन तयार करून घेऊया. एक किलो बॅटर मी तयार केलंय, पण मी अर्धा किलोचे दोन केक स्पॉन्ज तयार करणार आहे. त्याच्यासाठी मी सहा बाय सहाचे टीन घेतले आणि केक टीन तयार करण्यासाठी आपल्याला फक्त बटर पेपर लागणार आहे. बटर पेपर खाली बॉटमला व्यवस्थित लावून घ्यायचा आणि तुमचे केक टीन तयार आहे. मी केक बॅटर दोन्ही टीन्समध्ये इक्वली डिस्ट्रीब्यूट करून घेतलंय. मी अंदाजे करू शकते कारण माझा तेवढा आता अनुभव आहे, पण तुम्हाला जर ते जमत नसेल तर तुम्ही वेइंग स्केलवर वजन करून ते केक बॅटर इक्वली डिस्ट्रीब्यूट करून घेऊ शकता. केक टीन आपण प्री हीटेड ओव्हनमध्ये टाकतोय आणि मी केक बत्तीस मिनिटासाठी बेक होण्यासाठी टाकले, कारण माझ्या डेक ओव्हनमध्ये बत्तीस मिनिटात केक बेक होतो. तुमच्या ओव्हनमध्ये तुम्हाला रेग्युलरली केक बेक करण्यासाठी जितका वेळ लागतो त्या वेळेप्रमाणे अंदाज घेऊन तुम्ही तो बेक करू शकता. जनरली तीस ते पस्तीस मिनिटामध्ये केक बेक झाला पाहिजे.
आपले केक स्पॉन्ज रेडी झाले. हे आपला केक स्पॉन्ज रेडी झालाय. तुम्ही बघू शकता तो किती सॉफ्ट आहे. मी केक स्पॉन्ज तुम्हाला डिमोल्ड करून दाखवते. पॅलेट नाही, फक्त साईडने फिरवायची आहे. चॉकलेट स्पॉन्ज केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि ती घरी नक्की ट्राय करून बघा. इथून पुढे तुम्हाला कुठल्या इंडस्ट्रियल रेसिपीज हव्या आहेत तेही मला कमेंटमध्ये कळवा. जय महाराष्ट्र. शेअर करणार आहे. शेअर
तू बिहारी वाटते, बिहारी.
प्रीमियम प्रीमियम बोलू तिला. मी एक किलो, मी अर्धा किलोचं घे ना दीदी. काय बोलू?
Two, two, twenty two, three, three.
I hope तुम्हाला, थांब ना बाळा प्लीज. तुम्हाला चॉकलेट स्पॉन्ज केक.